पुण्यात बनमस्का खाताय तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. पुण्यातील प्रसिद्ध गुडलक कॅफेमधील बन मस्कात काचांचे तुकडे, ग्राहकांचा धक्कादायक आरोप, व्हिडिओ व्हायरल. पुणे शहरातील नामांकित गुडलक कॅफे सध्या चर्चेच्या केंद्रस्थानी आहे, कारण एका ग्राहकाने कॅफेमध्ये दिलेल्या बन मस्कामध्ये काचांचे तुकडे आढळल्याचा दावा केला असून याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. ग्राहकाने घटनेच्या वेळीच व्हिडिओ शूट करून कर्मचारी वर्गाला जाब विचारताना दृश्य टिपली आहेत. या प्रकरणानंतर हॉटेल मालकांनी माफी मागितली असली तरी संबंधित ग्राहकाने त्यांच्या वर्तनावर नाराजी व्यक्त करत एफडीएकडे ऑनलाईन तक्रार दाखल केली आहे. या प्रकारामुळे पुणेकरांमध्ये संतापाचं वातावरण आहे. दररोज हजारो ग्राहकांची वर्दळ असलेल्या या कॅफेमधील अशा गंभीर दुर्लक्षामुळे अन्न सुरक्षा व ग्राहक सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. एफडीएने याची गंभीर दखल घेऊन तातडीने चौकशी करावी, अशी जोरदार मागणी आता सोशल मीडियावर होत आहे.
काय विषय? चहा नको पिऊ, ठेव खाली, ठेव खाली. हा, हे काच खायला घालतात का तुम्ही? हा, चुकून अख्ख्या पुण्यामध्ये एक नंबरला आहे.
हो, बरोबर आहे. आता काय करणार सांग? चुकून झाले ते, त्याला ते बघतो ना
अख्ख्या पुण्यामध्ये एक नंबरला आहे. आम्ही लांबून, मी सिंहगड रोडवर ना आलोय, तिथं पण आहे गुडलक, सिंहगड रोडला पण आहे. मी इथं का आलो?
चुकून पडला असतं, आता आम्ही काय करू?
आम्ही काय करू म्हणजे? हा, आम्ही काय करू? आम्ही तेवढ्या लांबून आलोय आम्ही. हा, आम्ही मूर्ख म्हणून येतो का आम्ही इथं? एवढ्या लांबून आम्ही मूर्ख म्हणून येतो का? हा, झालंय त्याला म्हणजे आम्ही एवढ्या लांबून मूर्ख म्हणून तुम्हाला असं बघायचं, खायला देताय तुम्ही, आम्ही खायला येतो इथं, हे असं. ही काच सिंहगड रोडवर ना आलो मी इथं खायला. हे गुडलक कॅफे हा काय डेक्कनचं गुडलक कॅफे पुण्यात एक नंबर. अरे थर्ड क्लास हवं काय? हे असं काच बीज देतात.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.